शाकीर पठाण यांचा हिंद केसरी राजा या बैलाची विक्री झालेली आहे आणि ती विक्री जी आहे ती पंच्याहत्तर लाख एवढ्या रकमेची झालेली आहे असा अंदाज सांगण्यात येतोय विक्रीचा. नक्कीच कळेल, आज नाही उद्या कळेल आकडा कितीला विकलाय, परंतु शंभर टक्के राजाची विक्री झालेली आहे आणि रा-, वा-, राजाची विक्री शाकीर पठाण यांनी केलेली आहे. आणि नक्कीच संबंध महाराष्ट्रात जे राजाचे फॅन्स होते ते खूप नाराज झाले. आता नाराज झाले म्हणजे नक्की काय झाले, कारण की त्या बैलावरती खूप लोकांचं प्रेम होतं, परंतु प्रेम असू द्या तुमचं, तुमचा तुमच्या फॅनसाठी तो राजा अजून इथून पुढे चांगला पळेल. जसा चिमण्या पळतोय बघितलं, त्यांच्याकडेच होता चिमण्या, काय पळतोय काय नाव करतोय. नक्कीच राजा राजाचा आहे आणि तो राज करेल राजासारखाच. आणि नक्कीच सबंध महाराष्ट्रात त्या बैलाचे खूप फॅन्स आहेत, शाकीर पठाण यांचे सुद्धा फॅन्स आहेत. परंतु आपण बघूया, कारण की या बैलाला खूप स्पीड आहे, तळातनं स्पीड आहे आणि या बैलाचं रेकॉर्ड सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. आणि नक्कीच बघूया राजा काय कमाल करतोय हा राजा, बघूया. कारण की त्या बैलाची पंच्याहत्तर लाख एवढ्या मोठ्या रक्कमेची जरी झाली असले विक्री, पण आकडा कन्फर्म नाही आपल्याला. आकडा ज्यावेळेस कन्फर्म होईल त्यावेळेस आपण सांगूच, परंतु ज्यांना कोणाला माहित असेल राजाच्या विक्रीचा आकडा त्यांनी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. नक्कीच खूप वाईट वाटते, राजा एवढा मोठा बैल या बैलगाडा क्षेत्रामध्ये, ज्या बैलानं आदत वयापासून त्याचं नाव संबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं, अजून सुद्धा तो पोहोचवतोय. परंतु शाकीर पठाण यांनी नक्की का विकला याचंच कारण आपल्याला एक बघायचं आहे. कारण की तुम्ही बघितलं त्यांच्याकडं नामांकित बैल आहेत, राजा सम्राट असेल, अजून काही टॉपचे नंदी त्यांच्या दावणीला आहेत, परंतु त्यांचं नाव जे आहे ते त्यांचं कितीही नंदी असू दे त्यांच्या दावणीला, परंतु त्या राजानंच राजामुळेच ते चर्चेमध्ये आलेले होते. कारण की ज्यावेळेस कासेगावचं मैदान झालं पाच लाखाचं, त्या मैदानामध्ये तुम्ही बघितलं राजा आदत होता, सम्राट होता त्याच्यासोबत, परंतु ही जोडी चांगली पळत होती. कारण की खरं लक्ष त्या राजाने वेधून घेतलेलं होतं. कारण की आदत बैलानं ज्यावेळेस मोठ्या मैदानामध्ये ज्यावेळेस आदत बैल कमाल करतो त्यावेळेस तो बैल चर्चेमध्ये येतोच आणि नक्कीच त्या तेव्हापासूनच तो चर्चेमध्ये आलेलाच हा राजा. परंतु बघितलं तुम्ही आता त्याची विक्री झालेली आहे, शाकीर पठाण यांनी केली आहे. नक्कीच खूप फॅन्स नाराज झाले शाकीर पठाण यांच्यावरती सुद्धा, कारण की त्यांना सुद्धा खूप लोक मानत होते की, कारण की तुम्ही बघितलं त्यांच्याकडे राजा आणि सम्राट ही दोन जोडी अशी होती की ती कोणत्याही गाडीला हरवू शकत होती. परंतु तुम्ही बघितलं त्या बैलाला आता मगाशीच बातमी मिळाली, ते पुणे जिल्ह्यामध्ये त्याची विक्री झालेली आहे पंच्याहत्तर लाख रुपयेला. आणि नक्कीच आता संबंध महाराष्ट्रात तो आता पुणे जिल्ह्यातील नाव काय माहित नाही मला, त्यांचं बॅनर पडलेलं आहे. आपले सगळ्यांचे लाडके आवडते सगळ्यांचे मोठे या बैलगाडा क्षेत्रातले युट्यूबर आहेत, परंपरा गावची या चॅनलवरती तुम्ही जावा, तिथं त्यांनी सांगितलेलं आहे व्यवस्थित आणि नक्कीच त्यांचा आपण खूप मोठा फॅन आहे, त्यांच्यामुळे थोडीशी आपल्याला सुद्धा व्हिडिओ बनवण्यामध्ये हेल्प होते आणि नक्कीच त्यांच्या चॅनलवरती जावा, राजाबद्दल खूप माहिती दिलेली आहे, त्यांनी सांगितलेलं आहे कुणी घेतलेलं आहे, कशाबद्दल विक्री झालेली आहे आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा जे राजाला त्यांनी घेतलाय त्यांनी, कारण की राजाचे खूप फॅन्स जेवढे महाराष्ट्रात आहेत, महाराष्ट्राच्या बाहेर आहेत, कारण की तो प्रॉपर छत्रपती संभाजीनगरचा बैल आहे आणि नक्कीच त्या बैलाचे फॅन्स चांगले आहेत आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये. तुम्ही बघितले त्या बैलाला सगळीकडून प्रेम मिळते. आता का काठापूर जिल्हा पुणे या ठिकाणी मैदान झालं होतं आणि त्या मैदानात त्या राजानं पब्लिकनं सेमी काढलेला होता आणि डोळ्याचं पारणं फेडलं होतं आणि नक्कीच तो नाशिकचा बैल त्याच्यासोबत पळाला होता. नक्कीच त्या सुद्धा बैलानं डोळ्याचं पारणं फेडलेलं होतं. नक्कीच जो पब्लिकनं बैल पळतो तो खरा बैल असतो असं म्हटलं जातं, परंतु बघूया आता राजा शाकीर पठाण यांच्या दावणीतून पुणे जिल्ह्यामध्ये जाणार, म्हणजेच आता तीन फेऱ्याच्या मैदानामध्येच तो पळणार आहे. परंतु आता बघूया शेवटी उद्या आपल्याला समजेल की राजा नक्की आता त्यांच्याच दावणीला थांबणार की सांभाळायला की ते पुणे जिल्ह्यामध्ये जातोय. आता बघूया शेवटी पुणे जिल्ह्यातील त्यांचं नाव माहीत नाही, नक्कीच कमेंट्समध्ये सुचवा तुम्ही, सांगा तुम्ही. खरंच राजाचा पळ हा एक चित्त्याप्रमाणे होता. आपल्या मथुरसोबत तो बैल जो आहे तो पळालेला होता, कोरेगावमध्ये पळाला होता, पेडगावमध्ये सुद्धा पळाला होता आणि तिथून त्या राजानं एक मथुर बैलासोबत पळणं कोणाची बी ऐरेगैरेचं काम नाहीये, कारण की त्या बैलाला खूप सगळे लक-, खूप मोठे फॅन्स आहेत त्या बैलाचे. आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये जसा बकासूर देव आहे तसा मथुर सुद्धा देव आहे. त्या देवासोबत राजा पळाला, त्याचं एक भाग्य बघा, मथुर सोबत पळाला आणि किती मोठी त्याला मागणी आलेली आहे. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा त्या राजाला. असंच त्या मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये कर राजा, तुझे खूप फॅन्स आहेत, अगदी मी सुद्धा फॅन्स आहे. आणि आपल्या फॅमिलीमध्ये सी एस के स्टेटस नावाचा एक फॅन आहे, तसेच जैनुद्दीन आणखीन आणखीन कोण राहिलं असेल, तिघे जण आहेत, त्यांचं नाव मला माहीत नाही, पण तुम्ही तिघे आपल्या शाकीर पठाण यांचे फॅन्स आहेत. तुमचं सुद्धा मी कौतुक करतो, कारण की तुमची कमेंट्स आपल्याला सतत चांगलीच येते आणि तुमचं एक मनापासून खूप खूप आभार, कारण की तुमच्या सपोर्टमुळेच आपण इथे आहे. आणि नक्कीच राजा आपला नाव करेल सबंध महाराष्ट्रामध्ये, असं सगळ्या लोकांची इच्छा आहे. कारण की या बैलाला खरंच एक मन भरून आलं मगाशी ज्यावेळेस राजाची विक्री झाली असं समजलं, कारण की सम्राट सुद्धा आता तुम्ही बघितलं, सम्राटला सुद्धा काही दिवस अजून पळेल सम्राट, त्याची सुद्धा विक्री होईल, कारण की सम्राट आता पाहिजे तसा नाही पळणार, कारण की कसं असतं शेवटी तो राजा आणि चिमण्या एका शेजारीच बांधायला होते आणि शेवटी आता त्याला चिमण्या जर सॉरी राजा जर नाही दिसला तर शेवटी आता सांभाळायला त्यांच्याकडे जर असला तर ठीक आहे, समजा राजा जर तिकडे पुणे जिल्ह्यामध्ये जर गेला तर मग थोडासा चिमण्या बी थोडासा गळपटेल असं वाटते, कारण की चिमण्या शेवटी कितीही केलं तरी शेवटी ती भाऊभाऊच आहेत ते राजा आणि सम्राट. आणि नक्कीच बघूया आता काय होतंय काय नाही, उद्याच समजेल. ज्यावेळेस व्हिडिओ ज्यावेळेस इंटरव्ह्यू घेतला जाईल शाकीर पठाण यांचा त्यातच स्पष्ट होईल. आता बघूया शेवटी आता आपण सुद्धा एक छोटे युट्यूबर, आपण काही मोठे युट्यूबर नाही आहे ज्यावेळेस मुलाखत घेऊन, कारण की आता काही लोक मला म्हणतात की तू मुलाखत का घेत नाही काय नाही. नक्कीच आपल्याला मुलाखत नाही आवडत घेणं, कारण की ते आपल्याला नाही जमत. जे आहे ते सत्य बोलतो, कारण की मुलाखत घेणं सहजासहजी कोणाचंही काम नाही रे घ्यायचं. ते प्रश्न विचारणे ते व्यवस्थित जिथल्या तिथं, कारण ते आपल्याला जमत नाही. आता जे आहे ते तुम्हाला मी सांगितलं, कारण की कसं होतं ज्याला जमतं ते जमतंच. परंतु असो, शाकीर पठाण यांच्या राजानं सगळ्यांची सगळ्यात मोठी खरेदी पंच्याहत्तर लाखाचा आकडा असा समजलेला आहे. परंतु बघूया, जास्त सुद्धा असू शकतो, कमी सुद्धा असू शकतो. परंतु या राजानं या बैलगाडा क्षेत्रामध्ये आत्ता विक्रमी विक्री त्या राजाची झाली एवढं मात्र खरं आहे. परंतु बघूया आकडा समजेल उद्या. आणि राजा शाकीर पठाण यांच्या नावासाठी पाळला होता, आता ते पुणे जिल्ह्यामधील ते जे शेठ आहेत त्यांच्या नावाने पळताना दिसेल आपल्याला. बघूया राजा काय कमाल करतोय. आता राजाला पैरे जे आहेत ते व्यवस्थित मिळतायत की नाही आता हे काय आपल्याला सांगू शकत नाही, कारण की राजा भेटणार शेवटी. आणि नक्कीच एक इच्छा अजून एक आहे बकासूर आणि राजा शाकीर पठाण यांचा ही जोडी पळताना बघायची. बघूया कधी ही जोडी पळेल, काय सांगू शकत नाही, पळेल कारण बकासूर सुद्धा मुळशीचा पुणे जिल्ह्यातला, तो सुद्धा आता पुणे जिल्ह्यात जातोय. खूप साऱ्या शुभेच्छा पुन्हा एकदा शाकीर पठाण यांच्या राजाला. धन्यवाद.